हाय हॅलो, तुमचं आमच्या Anu Meenu vlogs या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि आमच्या आजच्या ब्लॉगमध्ये पण स्वागत आहे.
आज आम्ही सकाळी सकाळी कुठंतरी निघालो आहोत. आज सकाळी स्कूटी काढून पहा आम्ही कुठं चाललो ते पाहत राहा.
आम्हाला सकाळी सकाळीच एक फोन आला आणि मग आम्ही सगळी कामं ठेवली आणि तयार होऊन निघालो. तसं आमच्या कॉलनीतल्या कॉलनीतच एक आमच्या आहेत मैत्रीण, आम्ही त्यांच्या घरी चाललेलो आहे. तिथं कोण कोण भेटतंय आम्हाला, आम्ही काय काय करतो पहा. बरे तुमच्या तुम्हाला खूप छान वाटेल त्यांना भेटल्यावर.
आमच्या कॉलनीतले हे आता सध्या रस्ते.
Hi, good morning. Good morning.
हा,
काकू आल्या, काकूंनाच तर भेटायला आलो. आणि सकाळी चहा प्या वाटते ग एकदा.
फार छान लावलेत. अरे वा, हे पहा, किरणनं पण आमच्या आणले होते असे आर्टिफिशियल, किती छान आहेत.
अरे हो की, किती ऑनलाईन मागवले.
ही आमच्या मैत्रिणीच्या घराच्या जवळची, घराच्या बाजूलाच त्यांनी गार्डन बनवले.
काय केलं तुम्ही?
तर त्यांच्या गार्डनमध्ये पहा किती छान लिंबुनीला लिंब आलेले आहेत आणि इथं खूप सुंदर वाटत आहे सकाळचं वातावरण असल्यामुळं. खूप पक्ष्यांचा किलकिलाट वगैरे असं खूप छान प्रसन्न वाटत आहे सकाळच्या वातावरणामध्ये. पण आज खूप तरी सकाळी सकाळीच खूप ऊन पडलेले आणि हे आता पक्ष्यांचे घरटे पहा, ऐश्वर्यानं खूप सुंदर लावलेले तर.
ह्या आहेत आमच्या मैत्रिणीच्या सासूबाई. मैत्रीण थोडीशी गावाला गेले महाराष्ट्रात, म्हणून मग आम्ही सकाळी सकाळीच काकूंना भेटायला आलो. काकू सुद्धा महाराष्ट्रातच नांदेड जिल्ह्यातल्या आहेत. तिथं त्यांनी सर्व्हिस केली मराठीच्या प्राचार्या म्हणून आणि रिटायर झाल्यावर त्या इथं आल्या.
हे मी आता काकूंना यूट्यूब विषयी माहिती देत आहे, त्यांना कसं ओपन करायचं आणि त्याच्यामध्ये कसं चॅनल ओपन करून लाईक किंवा सबस्क्राईब वगैरे करायचं हे काकूंना माहिती देत आहे. तसं काकू खूप हुशार आहेत आणि त्या पटकन ह्या गोष्टी शिकतात. आमचे व्हॉट्सअप मेसेज किंवा स्टेटस रोज पाहत असतात त्या, त्यामुळं त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे.
ऐश्वर्याने आता त्यांची नात ऐश्वर्या आहे, तिने आम्हाला चहा आणून दिला आणि आम्ही चहा पितोय, मस्त काकूंशी गप्पा मारतोय. काकूंना गप्पा मारण्याचा खूप नाद आहे. आम्ही आला थोडाला यायला खूप दिवस झाले की त्या खूप आठवण काढत राहतात, त्यांच्या सुनेला विचारत राहतात, पोरी आल्या नाहीत, पोरी आल्या नाहीत. ते आम्हाला पोरी पोरीच म्हणतात, पोरींसारखंच समजतात, खूप प्रेमानं वागवतात. त्याच्यानं आम्हाला नेहमी काकूंना भेटायची ओढ असते.
हां, काकूंना खूप आमच्याशी म्हणजे अटॅचमेंट आहे, तर त्यांना थोडंही जास्त दिवस झाले की आठवण येत राहते अधूनमधून. आलं त्यांना वाटतं यावं आणि भेटावं, कारण त्या तर काही आमच्याकडे येऊ शकत नाहीत पायाचा वगैरे त्रास असल्यामुळं. तर त्यांना असं नेहमी वाटतंय की तुम्हीच येत जा मला भेटायला म्हणून. मग अधूनमधून आम्ही सारखं येत राहतो.
त्याच्यामुळे हा येत राहतो.
दहा पंधरा दिवस झाले की काकूंना भेटायला येतच राहतो.
आणि आम्हाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावरची जी खुशी आहे ती खूप मस्त वाटते आम्हाला ते.
हा, खूप छान वाटतंय.
आम्ही आता निघालो. ऐश्वर्या पहा, तिची हे शेजारचे डॉग आहेत, त्यांना ती फार प्रेमानं वागवते, खूप त्यांच्यासाठी करते. तिला खूप प्राण्यांना प्राण्यांची सेवा करायला खूप आवडतं. ते पहा किती आजूबाजू ती गा गाईसाठी चाराही बोलवते ती. गाई आणि वासरू इथं चारा खातायत.
हा, रोज गायींसाठी ती चारा मागवते आणि त्यांना दे दे. हे राजस्थानमधले पहा लग्नाचे प्रोग्राम असे असतात. इकडं आता ही कॉलनीतल्या शेजारी आमच्या लग्न आहे, तर तिथं कलश घेऊन जात आहेत लेडीज सर्व. आणि इकडं कलश म्हणजे खूप मोठा प्रोग्राम असतो. आपल्याकडं पण आणतात, पण एवढा काही मोठा प्रोग्राम नसतो.
एकच हा एकच माठ आणून आपल्याकडे त्याची पूजा करतात.
हम्म.
इकडे असे खूप माठ डोक्यावर खूप बायका सजून धजून.
हा, सगळ्या जणी आणि सजून वगैरे माठ पण ते किती छान डेकोरेशन वगैरे केलेले असतात. आणि स सगळ्या पाहुण्या हे ते सगळे येऊन खूप मोठं फंक्शन होतंय हे कलश घेऊन येण्याचा हा कार्यक्रम.
आता इथं नवऱ्याची वरात निघालेली आहे. गाणे वगैरे आम्ही म्यूट केलेत, गाणे चालायलेत, डीजे वगैरे चालायलाय. आणि नवरा आता घोड्यावर बसून येताना दिसेलच तुम्हाला.
हा, हे मंदिरात जाऊन पुन्हा मंदिरातलं दर्शन घेऊन नवरदेव मग बारातमध्ये जायला तयार असतो.
दर्शन तयार असतो मग. हो,
हे सगळ्या त्या घरच्या लेडीज आहेत लग्न घरच्या, आणि त्या पण सगळ्या हा सोबत मंदिरात जात आहेत नवरदेवाच्या.
त्या सुद्धा नटून थटून सोबत जातात, मंदिरात दर्शन करतात.
तर हे इकडं राजस्थानमध्ये लग्न म्हणजे जवळजवळ सात आठ दिवसाचे प्रोग्राम असतात. इकडं काही असं एक दोन दिवसात लग्न संपत नाही. इकडचे प्रोग्राम खूप लेंदी आणि छान असतात. तर ते पाहत
ट्रेडिशनल ड्रेस घातलेले आहेत, राजपुती ड्रेस, लेहंगे वगैरे इथल्या बायकांनी. खूप ट्रेडिशन अजून इथल्या लोकांनी जपलेली आहे. पाहायला छान वाटतं आम्हाला सुद्धा, वेगळेपणा आहे त्याच्यात.
ह्या कॉलनीतले आमच्या पहा हे मंदिराला जात आहेत सगळे, नवरदेव दिसत आहे.
जाताना नवरदेव दिसतोय.